सगळ्यात पहिल्यांदा मी साहिल शिरवईकर आणि त्याचे वडील राजेश शिरवईकर यांचं अभिनंदन करतो की यांनी हा असा विषय घ्यावा, म्हणजे अजूनपर्यंत कोणाला त्याची कल्पनाही आली नव्हती.
वा. हं.
असा जो विषय समाज हितासाठी कारणीभूत होईल असा एक, आणि डॉक्टर्सचं महत्त्व किती आहे हे लोकांना कळेल.
हं. हं. वा.
म्हणजे त्यांच्याकडचा बघण्याचा दृष्टिकोन, त्यांच्याकडे त्यांच्याबरोबर होणाऱ्या ज्या गोष्टी घडतात त्यांच्याबरोबर ज्या योग्य नसतात त्याबद्दल त्यांचा दृष्टिकोन निश्चित बदलेल.
हं. हं. वा.
अर्थात मोठा असा नाही आहे तो दृष्टिकोन, पण जो काही आहे असा आहे, असा आहे, असा हा
हं. हं. दिसतो तो आता.
काय अंधश्रद्धा आणि विज्ञान दोन टोकं आहेत, ती एकत्र कधीच येऊ शकत नाहीत.
हं.
पण या कॉन्फ्लिक्ट जो आहे त्याचा, तो या पिक्चरमध्ये असा सुंदर मांडला गेलेला आहे की हे पिक्चर लोकांच्या मनात निश्चित राहील असं मला वाटतंय.
वा.
आता वास्तविक हा जो ट्रेलर आहे किंवा याच्या आधी त्यांनी जे दाखवलं पहिल्यांदा, हे मी पहिल्यांदाच बघतोय.
वा. वा.
कारण माझा रोल अतिशय इम्पॉर्टंट रोल आहे, लेंथ कमी आहे, तो त्याचा प्रश्न आहे.
वा. वा.
पण अतिशय म्हणजे वजनदार असा रोल आहे.
हं.
त्यामुळे माझा रोल संपल्यानंतर माझं काही काम राहिलं नाही, तर बाकीचं काय आहे, मला काय घडलं ते माहीत नाही. मला फक्त कथा माहिती होती.
बरोबर. हं.
जी कथा यांनी मला जेव्हा सांगितली तेव्हा मी काहीही न विचार करता लगेच याला हो म्हटलं.
वा.
कारण रोलची लेंथ कमी आहे हा माझ्यासाठी प्रॉब्लेम राहत नाही. ते रोलची स्ट्रेंथ किती आहे जास्त महत्त्वाचं असतं.
वा.
म्हणजे मला काय दाखवायचं आणि मला काय दाखवायला मिळेल आणि मी माझ्या रोलने लोकांवर किती इम्पॅक्ट करू शकतो हा महत्त्वाचा प्रश्न असतो. त्यामुळे मी लगेच त्याला हो म्हटलं. किती दिवस पाहिजेत कर, काय बाकीचे सगळे काही व्यवहार जो काय असेल हो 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 म्हणत मी मुद्दाम केलं. कारण मला एक त्याच्यातून दिसलं की हा कुठेतरी एक वेगळ्या दृष्टीने करतोय आणि याचा समाजाला जास्ती उपयोग होईल असं मला निश्चित वाटतंय.
वा. बर.
त्यासाठी म्हणजे लोकांनीही साथ द्यायला पाहिजे.
हं.
सगळ्या मीडियाचे जे लोक आहेत यांनी हे वास्तविक उचलून धरलं पाहिजे. नेहमीची एंटरटेनमेंट नाही आहे, हिरो हिरोईनला भेटला असं नाही आहे. हा एक ज्वलंत प्रश्न आहे समाजातला आणि तो तुम्ही जर लोकांपर्यंत पोहोचवलात आणि त्याची वस्तुस्थिती जर लोकांना तुम्ही काय आहे ती कळवलीत तर त्याचा समाजालाच फायदा होणार आहे.
वा.
हे मीडियाने तरी लक्षात ठेवावं असं मला वाटतं.
मला खात्री आहे की ज्या पद्धतीनं मीडिया आलंय आणि थांबलंय त्या अर्थी ह्या विषयाचं गांभीर्य आणि एकूणच या सिनेमाबद्दलची कुतूहल जे आहे ते निश्चित आहे आणि त्याचा तुम्हाला इम्पॅक्ट पुढच्या काही दिवसामध्ये दिसेलच. माधव सर, खूप ॲग्रेसिव्ह भूमिका आहे किरवंताची. तुम्ही किरवंत नाटक काही वर्षांपूर्वी केलं होतं, पुन्हा एकदा किरवंत साकारताय. मला खूप ॲग्रेशन वाटतं याच्यामध्ये, या भूमिकेमध्ये सुद्धा. इतक्या काळानंतर पुन्हा एकदा किरवंत जगला तुम्ही, हा किरवंत कसा आहे?
नाही, तुला करेक्ट करतो. किरवंत नाटक मी केलं होतं, पण मी किरवंताची भूमिका त्यात केली नव्हती.
हां,
मी त्यात एक वेगळी छोटीशी भूमिका केली होती, पण ते नाटक मी जरूर केलं होतं. आणि ते मी फारच तरुण होतो त्या काळात ते केलेलं नाटक होतं, म्हणजे तेव्हा तेवढी उमज किंवा समज पण मला नसावी असं मला वाटतं. पण यातली भूमिका प्रश्नच नाही, म्हणजे वेगळीच भूमिका आहे आणि करायला मला खूप मजा तर आलीच, ताकद लावायला लागली बरीचशी. मला माहीत नाही मी कितपत त्याच्यात यशस्वी झालोय. बरेचदा आपल्या जवळचं कुठेतरी गेलं किंवा काय झालं तर आपण जातो स्मशानामध्ये वगैरे. तर एक नट म्हणून प्रत्येकजण आपण काहीतरी ऑब्झर्व करतच असतो, त्यामुळे असं ते ऑब्झर्वेशन कुठेतरी कामी आलं. आणि पुण्यामध्ये पूर्वी एक मोघे नावाचे गुरुजी होते, तर ते प्रचंड फेमस होते, कारण ते अतिशय शिस्तबद्ध होते. अमुक वेळेत गेला व्यक्ती तरच ते येणार, रात्री येणार नाहीत, सकाळपर्यंत थांबा, अमुक करा वगैरे असं सगळं ते होतं. त्यामुळे इंटरेस्टिंग कॅरेक्टर वाटायचं आम्हाला ते नेहमी पुणेकरांना.
मला मगाशी हे विचारायचं होतं की तुम्ही जो किरवंतमध्ये जो ते नाटक केलं होतं त्यातला किरवंत आणि आत्ताचा किरवंत ह्याच्यामध्ये जो काळ गेलेला आहे तो काही बदल या किरवंतामध्ये दिसतोय का?
अजिबात नाही,
अच्छा, तो तशाच पद्धतीचा आहे.
तसंच आहे, सगळं तसंच आहे. त्याच्यात सुद्धा प्रश्न आहेतच, वैचारिक मतभेद आहेत.
अच्छा,
त्याच्यातला सिद्धेश्वर शास्त्री असं काहीतरी त्या कॅरेक्टरचं नाव होतं आणि त्याचा धाकटा भाऊ वासुदेव, तर हे सुद्धा तो क्रांतिकारक आहे, फक्त तो काळ जो आहे तो इंग्रजांच्या वेळचा वगैरे येतो.
त्यावेळेस आहे. हो.
त्यामुळे त्यांच्यात सुद्धा तो झगडा आहेच. तो म्हणतो की हे थोतांडे आहेत, कसलं करत बसलाय तुम्ही, कुठले विधी वगैरे कुठं कुठं आहे. तो त्याला सांगतो की हे काय अमुक काय, नाही तर मग आपण जगणार काय, परंपरेने आपल्याकडे आलेलं आहे आणि आपल्या आता हे तसंच आहे, तसंच आहे.
आता पण त्याच पद्धतीचं आहे.
मुळात म्हणजे असं आहे की ही असली थीम करायचं कॉन्फिडेंटली जो ठरवतो त्याचा त्याच्यामागे निश्चित काहीतरी अभ्यास असलाच पाहिजे.
बरोबर.
बरं, मी जेव्हा हा रोल करायचं ठरवलं तेव्हा मी बाकी काही नाही विचार केला की हा रोल मला करण्यासारखा आहे किंवा नाही, काही वेगळेपण आहे की नाही, की मी आत्तापर्यंत जे जे केलं त्यापेक्षा काहीतरी वेगळेपण आहे की नाही हे मी शोधत होतो आणि ते मी नेहमीच शोधत असतो. तर मला त्याच्यात दिसलं हे काहीतरी वेगळं आहे. मग तसा जर असा एखादा रोल असेल तर तुम्ही किती मोठा आणि किती लहान याची नाही पर्वा करत, कारण आपल्याला जे करायचं ते लोकांपर्यंत आपल्याला पोचवता येतंय की नाही हा मोठा प्रश्न असतो. आणि सगळ्यात म्हणजे एकंदर याचा जर विचार केला, जर अख्ख्या स्टोरीचा विचार केला तर स्टोरीमध्ये हिरो आहे, हिरो आहे स्टोरीला, पण स्टोरीचा हिरो एकच वेगळाच आहे.
ओके. अच्छा, वा, ओके,
स्टोरीला हिरो आहे पण स्टोरीचा हिरो वेगळाच आहे.
खतरनाक आहे. ठीक आहे, ओके,
सगळं कळलं तुला असेल, मला सांगायचं नाही कोणाला, मी सांगितलं तर ती मजा जाईल.
मला समजलं. नाही, याच्यात सगळं आहे.
मला जवळपास सुद्धा सांगायचं नाहीये की हे केलं आम्ही, मग ते केलं, मग ते असं नाही.
नाही नाही, ठीक आहे, याच्यात सगळं आहे, याच्यात सगळं आहे.
ते तुम्ही बघा, तुम्ही जा, तुम्ही बघवा, तुम्ही ते जाणवून घ्या स्वतःला, आणि त्याप्रमाणे तुम्ही जर समाजामध्ये काहीतरी करायचं ठरवलं सगळ्या लोकांनी की आपण काहीतरी वेगळं करूया याच्यात, तर बरंच काही होऊ शकतं. मी अजून जवळ जात नाहीये कारण मला सांगायचंच नाहीये लोकांना काय केलंय, कारण ही गोष्टच त्यांनी अशी काही करून ठेवलेली आहे ना की अशी ती सांगून फुकट नाही घालवायची.
सिनेमावर दिग्दर्शकीय पकड चांगली आहे असं दिसतं.
हा
सिनेमावर दिग्दर्शकीय पकड चांगली आहे, एकूणच दिग्दर्शकाची पकड चांगली आहे म्हणलं, एकूणच कलाकारांवर, सिनेमावर.
कोणाची? हा, मग काय कशा करता?
मला नाही हो, मी खरं तुम्ही असं म्हणता ना की नाही नाही मी नाही सांगत आहे, नाही सांगत आहे, हे जे तुम्ही त्याला सांगता ना, हे किती चांगलं कॉम्बिनेशन आहे असं
नाही बोल ना काय मग त्याला मला त्याच्यासाठीच सांगायचं ना, कारण मला माहिती आहे ना काही जण पचकून सगळं स्टोरी सांगून बसतात. एवढंच फक्त सांगायचं सगळ्यांना की प्रत्येकाने या फिल्मची जेवढी त्यांना स्वतःला प्रसिद्धी करता येईल किंवा मग त्याच्याबद्दल बोलता येईल जास्तीत जास्त तेवढी केली तर ही फार छान होईल असं मला वाटतं.
लोकांपर्यंत पोहोचवता येईल.
कारण काय ही गोष्ट ही लोकांनी एकाने दुसऱ्याला सांगितल्याशिवाय घडत नसते. पिक्चरचं तत्वच ते आहे की पिक्चर हे नुसतं बघून होत नाही, एकाने दुसऱ्याला सांगायला पाहिजे. आपल्याकडे माउथ पब्लिसिटी सगळ्यात मोठी गोष्ट आहे, हे सगळं लक्षात ठेवावं. मीडियाने ही माणसं काय करताय ते लक्षात घ्यावं, उगाच उगाच फेकू नये, कारण सब्जेक्ट फार हेवी आहे आणि तो कॅरेक्टरायझेशन चांगलं झाल्यामुळे चांगला वाटू शकतो.
वा,
आता मी पहिल्यांदाच बघितले दोन्ही त्याचे व्हिडिओ, मी आता पहिल्यांदा बघितले.
पण त्याचं एकंदर मी ते जे कटिंग करून लावलेले आहेत ना आणि जे दाखवले ना ते अंगावर येण्या इतपत आहे.
हो आहे. हो हो.
तेव्हा हे अंगावर येणं हे बाकीच्या सगळ्या गोष्टीतून झालं पाहिजे. तर तुम्ही म्हणजे मीडियाला सांगतोय मी, प्रेसच्या लोकांना सांगतोय, किती ह्याच्यावर तुम्ही विचार कराल आणि ह्याच्यातलं किती उपयुक्तता तुम्ही शोधाल हे अतिशय चांगलं होईल. मी पिक्चरच्या दृष्टीने म्हणत नाहीये, मी समाजाच्या दृष्टीने म्हणतोय.
वा, येस.
तेव्हा एवढं जर लक्षात होईल, तू उठलास म्हणजे मी थांबायला पाहिजे.
याला म्हणतात विकेट. पण मला ती मान्य आहे, कारण ती अशोक सराफांनी काढली आहे.